नमस्कार, UDISE प्लसमध्ये शाळेतून बदली झालेल्या शिक्षकांना ड्रॉपबॉक्समध्ये टाकणे आणि बदली होऊन आलेल्या शिक्षकांना शाळेत इम्पोर्ट कसे करावे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वेबसाईट आहे UDISE plus dot G O V dot in. बदली झालेल्या शिक्षकांचे नाव ड्रॉपबॉक्समध्ये कसे टाकावे? UDISE plus असे सर्च करावे. त्यानंतर UDISE प्लसवर क्लिक करावे. लॉग इन फॉर ऑल मॉड्यूल्सवर क्लिक करावे. त्यानंतर टीचर मॉड्यूलवर क्लिक करावे. या ठिकाणी UDISE प्लसचा पासवर्ड टाकावा आणि कॅप्चा कोड टाकून लॉग इनवर क्लिक करावे. त्यानंतर क्लिक here यावर क्लिक करावे. या ठिकाणी शाळेतील शिक्षक संख्या दिसत आहे, त्यावर क्लिक करावे. ज्या शिक्षकाचे नाव ड्रॉपबॉक्समध्ये टाकायचे आहे त्यांच्यापुढे लेफ्ट स्कूल असा एक ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करावे. या ठिकाणी त्या शिक्षकाची शाळा सोडण्याचे कारण निवडावे. बदली किंवा इतर काही कारण असेल तर ते कारण निवडावे आणि रिमार्क टाकावा. ट्रान्सफर फ्रॉम स्कूल असा रिमार्क आपण या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर last date of service in the school म्हणजे त्या शाळेतील शेवटचा दिनांक या ठिकाणी निवडायचा आहे. दिनांक निवडल्यानंतर आपल्याला त्या शिक्षकाला या शाळेतून ड्रॉपबॉक्समध्ये टाकता येते. त्यानंतर लेफ्ट स्कूलवर क्लिक करावे आणि कन्फर्म करावे. त्या शिक्षकाचे नाव ड्रॉपबॉक्समध्ये गेलेले आहे. शिक्षकाचा टीचर कोड आपण या ठिकाणी पाहायचा आहे. ड्रॉपबॉक्समध्ये UDISEमध्ये गो करावे आणि त्यानंतर त्या शिक्षकाचा टीचर कोड आपण नोंदवून घ्यायचा आहे. तो दुसऱ्या शाळेमध्ये इम्पोर्ट करण्यासाठी आवश्यक आहे. बदली होऊन आलेल्या शिक्षकांचे नाव शाळेत इम्पोर्ट कसे करावे? ज्या शाळेत शिक्षकाची बदली झालेली आहे त्या शाळेचा UDISE कोड टाकावा. त्यानंतर त्या शाळेचा पासवर्ड आणि कॅप्चा कोड टाकून लॉग इनवर क्लिक करावे.
त्यानंतर या ठिकाणी शिक्षक संख्या दिसत आहे. इम्पोर्ट टीचरवर क्लिक करावे. त्या शिक्षकाचा युडायसमधील टीचर कोड टाकावा आणि त्या शिक्षकाची जन्मदिनांक टाकावी. या ठिकाणी शिक्षकाचे नाव आलेले आहे. रिमार्क टाकावा, ट्रान्सफर आणि शाळेतील रुजू दिनांक. या ठिकाणी शाळेतील रुजू दिनांक टाकायचे आहे. त्यानंतर नेचर ऑफ अपॉइंटमेंट या ठिकाणी रेग्युलर असे निवडावे. या ठिकाणी एरर आलेला आहे तर रिमार्क तीन चार शब्दामध्ये टाकायचं आहे. ट्रान्सफर फ्रॉम आणि त्या शाळेचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे, ज्या शाळेतून बदली झालेली आहे त्या शाळेचे नाव, आणि इम्पोर्ट टीचरवर क्लिक करावे. या ठिकाणी त्या शिक्षकाचे नाव या शाळेमध्ये इम्पोर्ट झालेले आहे. अशा पद्धतीने आपण ड्रॉपबॉक्स आणि इम्पोर्टची कामे करू शकतो. धन्यवाद.